नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्षामध्ये केले जाणाऱ्या भाज्या ज्या आहेत त्या विशेष करून बनवल्या जातात आणि ताटामध्ये सर्व केल्या जातात. त्या येथे अगदी साध्या सोप्या आणि झटपट अशा पद्धतीने करणार आहोत. या भाज्यांचं पितृपक्षातील महत्त्व अतिशय विशेष असं आहे. पितृपक्षातील थाळी या भाज्याशिवाय अपूर्ण राहते. या भाज्या वाढल्या तरच पितृपक्षातील थाळी पूर्ण होते. तर ह्या भाज्या आपण झटपट अशा बनवणार आहोत. त्यासाठी सर्व भाज्या येथे मी धुवून कट करून घेतलेल्या आहेत. 2 बटाटे मध्यम आकाराचे छान असे उकडून घेतलेले आहे. एक बटाटा कट करून घेतला आणि एक तसंच आहे. त्यानंतर एक वाटी येथे आपण मेथीची भाजी छान अशी निवडून धुवून घेतलेली आहे. लाल भोपळा येथे आपण छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर भेंडी छान धुवून मध्यम आकारात कट करून घेतली. गवारीच्या शेंगा येथे आपण निवडून घेतलेल्या आहेत. 2 मध्यम आकाराचे कारले धुवून कट करून त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आपण सर्व तयारी येथे करून घेतल्यानंतर आता यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर वाटणासाठी येथे चवीनुसार मीठ, लसूण पाकळ्या 10 ते 15 आणि झणझणीत अशा हिरव्या मिरच्या 6च्या प्रमाणात मी घेतलेला आहे. तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही हे वाटण काढून घ्यायचं. त्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला छान अशी एक फिरकी मारून एका वाटीमध्ये हा ठेचा आपल्याला काढून घ्यायचा. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये सर्वप्रथम 2 पळ्या तेल आपण घालून घेतलं. अर्धा चमच्याच्या प्रमाणात यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरीची छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची आणि त्यानंतर यामध्ये 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. हिरव्या मिरचीचा ठेचा आवडीनुसार घालायचा. त्यानंतर यामध्ये शिजवून कट करून घेतलेला बटाटा आपल्याला घालून घ्यायचं. बारीक अशा फोडी करून घ्यायच्या किंवा मध्यम आकाराच्या फोडी कट करायच्या. तर येथे आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने केली जाणारी पिवळी बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिट छान अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची. तर आता फोडणी छान अशी तयार केल्यानंतर राहिलेलं आपल्याला चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं. तर मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये घालू शकता. अगदी झटपट 2 ते 3 मिनिटात ही बटाट्याची भाजी आपली छान अशी तयार होते. बटाटे सर्वप्रथम आपल्याला कुकरमध्ये 2 छान अशा शिट्ट्या करून शिजवून घ्यायच्या आहे. अगदी स्वादिष्ट आणि झटपट अशी ही बटाट्याची भाजी आपली तयार झाली. पितृपक्षातील थाळी रेसिपीमध्ये ही आवर्जून केली जाते.
तर येथे आपली बटाट्याची पिवळी भाजी छान अशी परतून झालेली आहे. आता ही एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आणि त्यानंतर दुसऱ्या भाज्यासाठी आपल्याला एक पळी तेल पुन्हा यामध्ये घालून घ्यायचं. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि कट करून घेतलेली भेंडीची भाजी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची. तर भेंडी येथे आपल्याला छान अशी परतून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवून याची 1 ते 2 मिनिटांसाठी छान अशी वाफ आपल्याला काढून घ्यायची. संपूर्ण भाज्या होईपर्यंत येथे आपल्याला गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर सर्व भाज्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, भेंडी आपली छान अशी एक वाफ काढून झाली. आता पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. भेंडी छान अशी सुकी करून घ्यायची आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ जर अगोदर घातलं तर भेंडीची भाजी हमखास आपली चिकट अशी होते. तर या पद्धतीने सुकी झाल्यानंतर आता यामध्ये चवीप्रमाणे चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. भाज्यांचं प्रमाण कमी असल्यामुळं यामध्ये आपल्याला चिमटीनेच मीठ घालायचं. अर्धा चमच्याच्या प्रमाणात हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. आता ठेचा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला याची एक वाफ काढून छान अशी भेंडीची भाजी येथे तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ही काढून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला याच कढईमध्ये दुसऱ्या भाज्यांना फोडणी देण्यासाठी एक पळी तेल, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. तर आता यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली मेथीची भाजी घालून घ्यायची. त्यानंतर यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ लगेच घालायचं, म्हणजे मेथीची भाजीला छान अशी चव येते. तर येथे मी माझ्या चवीनुसार मीठ घालून घेतलं. तुम्हाला मीठ कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि येथे आपण फक्त तेला मिठात ही भाजी छान अशी शिजून परतून घेणार आहोत. अजिबात यामध्ये पाणी न घालता ही भाजी आपल्याला करून घ्यायची आहे. तेला मिठात जरी आपण ही भाजी परतत असेल तरी छान असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची. या पद्धतीने हिचा कलर चेंज झाला की आपल्याला ही काढून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. छान अशी फोडणी करायची. त्यानंतर एका चिमटीच्या प्रमाणात यामध्ये आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची, हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आणि त्यानंतर आपण करून घेतलेल्या लाल भोपळ्याच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या. या पद्धतीने आपल्याला ही भाजी छान अशी 1 ते 2 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायची. चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आणि त्यानंतर यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून भोपळा छान असा आपल्याला इथे शिजून घ्यायचा आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण लाल भोपळ्याला छान असं शिजून घेतलेलं आहे. बटाट्याची भाजी झटपट तयार झाली कारण ती आपण शिजून घेतलेली आहे, परंतु लाल भोपळा कच्चा घातल्यामुळं त्याला पाणी घालून छान असं शिजून घ्यायचं. तर येथे आपली लाल भोपळ्याची भाजी छान अशी शिजून तयार झाली. यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर वगैरे तुम्ही घालू शकता. आता ही भाजी काढून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा एक पळी तेल, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालून घेतली. हिरव्या मिरच्याचा ठेचा घालून घ्यायचा, छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये धुवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा घालून आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर आता गवारीच्या शेंगा झटपट अशा परतण्यासाठी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मिठामुळं गवारीच्या शेंगा झटपट अशा परतल्या जातात. आता छान अशा आपल्या शेंगा येथे मऊ झालेल्या आहेत, परंतु शिजल्या गेलेल्या नाहीत. तर गवारीच्या शेंगा छान अशा शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे उरलेलं पाणी आहे तेच आपल्याला यामध्ये घालून, हे पाणी अगदी अर्धा वाटीच्या प्रमाणात आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला पाणी आटेपर्यंत येथे गवारीच्या शेंगा छान अशा शिजून घ्यायच्या आहेत. तर 3 ते 4 मिनिट छान अशा शिजून झाल्यानंतर पुन्हा एक वाफ काढून घ्यायची. तर या पद्धतीने गवारीच्या शेंगा तयार झाल्या. आता ह्या काढून घ्यायच्या. पुन्हा आपल्याला कढईमध्ये एक पळी तेल, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरेची छान फोडणी तयार झाल्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर घालायची आणि त्यानंतर येथे आपल्याला कारल्याच्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. कारल्याची भाजी आपण सर्वात शेवटी केली कारण ती कडवट असते. कारलं जे आपण अगोदर मिठात ठेवलं होतं ते पिळून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला चवीनुसार घालायचा. काही जणांना ह्या मिठात सुद्धा आवडतात. आणि त्यानंतर छान अशा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची येथे आपण कढी रेसिपी करून घेतलेली आहे. तर आपल्या चॅनलवर ही रेसिपी अवेलेबल आहे, तर नक्की पूर्ण पहा. तर येथे आपल्या सर्व भाज्या छान अशा तयार झाल्या. आता ताटामध्ये छान अशा वाढून घ्यायच्या. तर सर्वप्रथम बटाट्याची भाजी येथे आपण वाढून घेतली. त्यानंतर यामध्ये भेंडीची भाजी घालून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण मेथीची भाजी घालून घेतली, गवारीची शेंगा घालून घेतल्या आणि त्यानंतर लाल भोपळ्याची भाजी, त्यानंतर कारल्याच्या चकल्या वाढून आपण हे सर्व भाजी रेसिपी येथे पूर्ण करून घेतल्या. या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या आनंदी रहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.